मी पु ल देशपांडे लिखित बटाट्याची चाळ यातील उतारा सादर करत आहे. आमच्या चाळीतल्या लोकांनी माझ्या उपासाची चेष्टा केली, पण त्यांनीच डाएटचा सल्ला दिला. पंत तुला एक सांगतो, तू की नाही साला डाएट कर डाएट, हे बटाटे खाणे सोडून टाक, हं, बटाट्याचं नाव पण घेऊ नको. <laughs> म्हणजे तुला कोणी विचारलं की तू कुठं राहतो, की नुसतं चाळीत राहतो म्हण, बटाट्याच्या चाळीत राहतो म्हणला तरी वजन वाढेल. <laughs> हे जनोबा रेणे या इस्माला काय म्हणावं हे मला कळत नाही. नेहमी तिरकच बोलायचं म्हणजे काय? असो, सोकाजींनी मात्र त्यांना परस्पर जामून टाकले. ए इडियट, हे सगळ्याच गोष्टीमध्ये असं मस्करी करणं म्हणजे काय? पंत मी सांगतो, तुम्ही की नाही बटाटे सोडून द्या. आता मी काय काय सोडले असता माझं वजन घटेल याची यादी बटाट्यापासून सुरू झाली. <laughs> ते बटाट्याचं ठीक आहे हो पंत, पण त्याआधी तुम्ही भात सोडा. भाताचं काय हो? हं? भाताचं काय? आमच्या कोकणात सगळे भातच खाऊ का असा? हम्म, खय असा लठ्ठ. हम्म, मुख्य म्हणजे पंत तुम्ही साखर सोडा. पंत तुम्ही की नाही मीठ सोडा. हा ए पंत तुम्ही तू लोणी सोड. काय हं? दा एका आठवड्यात दहा पाऊंड वजन नाही घटलं तर नावच बदलीन मी. <laughs> ते काय आमच्या हेड क्लर्कच्या वाईफचं घटलं ना. <laughs> पण ते तळलेले पदार्थ सोडून टाक. ए पंत चला तू सिगरेट सोड. हा हानिकारक असते रे, फुसफुस खराब होतात <laughs> खरंच. आणि कहर म्हणजे आमचे भाई साहेब चौबाळ म्हणाले, पंत तू नोकरी सोड.